हा पाटण तालुक्यातील निसरे येथील हा बंधारा आहे. आपण बंधाऱ्याची सध्या दृश्य पाहत आहेत. कोयना नदी जी आहे ती सध्या इथे खळखळून वाहताना सध्या आपल्याला दिसते आहे. हा बंधारा आहे. हे जे पात्र आहे ते सध्या ऐन उन्हाळ्यात देखील कशा प्रकारे भरून वाहते. हा जो बंधारा आहे तो सध्या भरून वाहतोय. आपण पाहताय की कशा प्रकारे या पात्रामध्ये, पाण्याने भरलेल्या या पात्रामध्ये सध्या जे येथील रहिवासी आहेत किंवा सुट्टीनिमित्त परगावी असलेले जे रहिवासी आहेत ते आपल्या गावाकडे परतलेले आहेत आणि ते कडक उन्हाने व्याकुळ झालेत आणि सध्या या बंधाऱ्यामध्ये अ, मनमुराद सध्या डुबकी मारण्याचा सध्या आनंद घेत आहेत. हे दृश्य सध्या निसरे फाटा येथील बंधाऱ्याचे आपण पाहत आहे. कडक उन्हामुळे अंगाची लाही लाही होते. अशावेळी दुपारच्या वेळी निसरे येथील बंधाऱ्यावर जे बाहेर गावी असलेले, सुट्टीनिमित्त आपल्या गावी आलेले जे रहिवासी आहेत, तर या बंधाऱ्यामध्ये सध्या पोहताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत निसर्गरम्य वातावरणातला हा बंधारा आहे. निसरे फाटा येथील हा कोयना नदीवरील बंधारा आहे. त्याची सध्या दृश्य आपण पाहत आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी निसरे बंधारा येथे.